भंडारा जिल्ह्यातील करडी, पालोरा, जांभोरा, किसानपूर परिसरातील शेतकऱ्यांनी चक्क सोळा तास कृषी पंपांना वीज पुरवठा मिळण्यासाठी दोन दोन जुलैपासून आमरण आंदोलन महावितरण सबस्टेशन कार्यालयाच्या बाजूला शेतकऱ्यांनी पुकारलं. भारत हा कृषीप्रधान देश म्हणून ओळखला जातो, परंतु शेतकऱ्यांना शेतीसाठी कृषी पंपांना वीज बरोबर मिळत नसल्याने शेतकरी आर्थिक संकटात सापडला. शेतातील पिकांना पाणी मिळत नसल्याने शेतकरी फार चिंतेत दिसून आल्याने सोळा तास वीज पुरवठा कृषी पंपांना मिळावा यासाठी शेतकऱ्यांनी आमरण उपोषण पुकारलं. या आंदोलनाला प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाध्यक्ष महेंद्र भांडारकर यांनी सुद्धा समर्थन दिलं. आता या आंदोलनाला शासन किती गंभीरपणे लक्ष वेधून घेईल हे आता पाहण्यासारखं असेल.
मी यादवराव ताराचंद मुंगोडे एक शेतकरी आहे आणि आम्ही बारा तास शेतीला वीज मिळावी याकरता सत्तावीस सहा दोन हजार पंचवीसला आम्ही एक निवेदन दिलं, जो आम्हाला बारा दोन दोन हजार पंचवीसला यांनी लेखी आश्वासनानुसार आमच्या शेतीपंपांना बारा तास वीज देण्याचा कबूल केलं होतं, पण एक जून दोन हजार सातपासून सहापासून यांनी आठ तास परत सुरू केली आहे. या विरोधात आम्ही त्यांना फोनद्वारे याच्यावर संपर्क करून प्रयत्न केला की बारा तास सुरू करा म्हणून, पण त्यांनी केलं नाही. म्हणून आम्ही मागच्या दोन सात दोन हजार पंचवीसपासून या ठिकाणी आमरण उपोषणाला सुरुवात केलेली आहे.
मी ताराचंद शंकर समरीत, मुक्काम जांभोरा. आमच्या गावातील लाईन ही चोवीस घंटे होती, परंतु अचानक आठ घंट्यावर आली आणि त्याच्यामुळे आम्ही दो दुसऱ्या फेब्रुवारी महिन्यामध्ये या ठिकाणी आंदोलन केला. त्या ठिक तेव्हा या ठिकाणच्या विभागीय अधिकारी माननीय मोरले साहेब यांनी बारा तास लाईन देऊ म्हणून आम्हाला लेखी आश्वासनसुद्धा दिले आणि ती चौथ्या महिन्यापर्यंत म्हणजे एप्रिल महिन्यापर्यंत, एप्रिल ना एप्रिल मे प एकतीस मे पर्यंत बरोबर लाईन दिली. परंतु अचून अचानक एक जूनपासून पुन्हा आठ तासावर आणली, म्हणून आम्ही हा पुन्हा आंदोलन करीत आहोत. या ठिकाणी आता आम्हाला उपोषणाला तीन दिवस झालेले आहेत. आमची अशी मागणी आहे की सोळा तास मागणी मागणी आहे शासन लेवलवर, परंतु सध्या तरी बारा तास सुरू करण्यात यावी अशी विनंती शासनाला विनंती.
मी महेंद्र महादेव भांडारकर, प्रहार जिल्हा अध्यक्ष, गोंदिया जिल्हा. शेतकऱ्याचा सोळा तास विद्युत मिळावी याकरता भंडारा जिल्ह्यामध्ये आंदोलन आहे. माझा जिल्हा आणि भंडारा जिल्हा हा लागून असल्याकारणाने या शेतकऱ्याशी माझे सततचे संबंध आहेत. संबंध असून सुद्धा हा शेतकऱ्याच्या अत्यंत जिव्हाळ्याचा विषय असल्याकारणाने, कारण शेती ही आठ तासाच्या विद्युतमध्ये पिकू शकत नाही धानाचे शेती, त्यामुळे जवळपास या शेतकऱ्याची मानणं आहे की बा आम्हाला चोवीस तास तर विद्युत देऊ शकत नाही, परंतु बारा तास तरी विद्युत देण्या ही त्यांची रास्त मागणी आहे. आणि या मागणीला प्रहार जनशक्ती पक्ष म्हणून आमच्या गोंदिया जिल्ह्यावरून पाठिंबा आहे. तसेच मी शेतकरीमधून सुद्धा पाठिंबा आहे. आणि ज्या ज्या पद्धतीने यांच्या आंदोलनाचे रूपरेषा बदलत जाईल त्यावेळेस आपण उग्र आंदोलनामध्ये सुद्धा यांना सहभाग घेऊन यांना सहभाग करू आणि शासनास विनंती आहे की या शेतकऱ्याचा अंत पाहू नये, त्यांना बारा तासाच्या विद्युत देण्याची कृपा करावी असे मी आजच्या या निमित्ताने शासनास विनंती करतो.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.